नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 24 नवीन नाशिक सिडको येथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला उमेदवार शिवानी चंद्रकांत पांडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी मोठ्या उत्साहात आणि जोरदार रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिला, पुरुष कार्यकर्त्यांची बहुसंख्य उपस्थिती होती. नामांकन अर्ज दाखल करताना शिवानी पांडे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. त्या म्हणाल्या, आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर जनतेचा प्रचंड विश्वास आहे. प्रभागातून मला नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यांनी आपल्या कुटुंबाच्या सामाजिक कार्याचा उल्लेख करत सांगितले की, माझी आई आणि वडील यांनी या प्रभागात केलेली विकास कामे आणि जनसेवा आजही नागरिकांच्या लक्षात आहे. त्याच कामाचा सकारात्मक प्रतिसाद लोकांकडून मिळतोय. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असून या प्रभागाच्या शाश्वत आणि नियोजनबद्ध विकासासाठी कटिबद्ध आहे. मतदारांना आवाहन करताना त्या म्हणाल्या की, मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. सुशिक्षित नागरिकांनी आणि आजपर्यंत माझ्या पाठीशी उभे राहिलेल्या सर्वांनी माझ्यासोबत राहावे. मी या प्रभागाच्या विकासासाठी नेहमीच नागरिकांच्या बाजूने उभे राहीन. यावेळी त्यांनी आपल्या आई स्वर्गीय कल्पनाताई पांडे यांना श्रद्धांजली अर्पण करत सांगितले की, माझी आई कल्पनाताई पांडे यांनी अक्षरशः लोकांची सेवा करता करता आपले जीवन अर्पण केले. त्यांची जनसेवेची शिकवण मला लहानपणापासून मिळाली आहे. जनसेवा हाच माझा पिंड असून शिक्षणाची जोड घेऊन या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा माझा निर्धार आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन नागरिकांनी मला नक्की मतदान करावे असे आवाहनही शिवानी ताई पांडे यांनी केलंय.
ताई, काय म्हणणार? आज प्रचार रॅली काढलेली, कशा प्रकारे प्रचार चालू आहे, काय बोलणार आपण त्याबद्दल?
आज आपण बघत आहात, सगळे वाजत गाजत गुलाल उधळत आज आम्ही अर्ज आम्ही दाखल करत आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही आज अर्ज दाखल करणार आहोत आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. माझ्या आई, माझे वडील यांनी केलेली विकास कामं याला खूप चांगला प्रतिसाद लोक देत आहे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, म्हणून नक्कीच या प्रभागाचा शाश्वत, पर्यावरणपूरक, सर्वांगीण आणि रचनात्मक विकास करण्याचीही मी कटिबद्ध आहे. धन्यवाद.
मतदारांना काय संदेश देणार आपण?
मतदारांना मी हाच संदेश देईल की त्यांनी मतदानाचा हक्क बजवा. तसेच सुशिक्षित लोकांना आणि आजपर्यंत जे त्यांच्या पाठीमागे उभे होते, जे त्यांच्या बाजूला उभे राहून ज्यांनी या प्रभागाचे कामं केले, माझे आई स्वर्गीय सौ कल्पनाताई पांडे यांनी अक्षरशः लोकांची सेवा करता करता स्वतःचा जीव गमावला. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही मला नक्की मतदान करा, कारण जनसेवा हा माझा पिंड आहे. अगदी लहानपणापासूनच हा बाळकडू मला मिळालेला आहे. शिक्षणाची जोड त्याला ही मिळालेली असल्या कारणाने या प्रभागाचा नक्कीच शाश्वत आणि सर्वांगीण विकास होईल अशी मी ग्वाही देते.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.